कवितेच्या चरणात एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा अनुप्रास अलंकार हा तयार होतो.
कारण अनुप्रास अलंकाराचे उदाहरण.
अक्षर ख. खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खानदानी खुर्चीखाली खणलेली खमंग खसखस खरंच खाल्ली.
कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा अनुप्रास अलंकार असे म्हणतात.
हं.
उदाहरण अक्षर क. कुहू करणाऱ्या का कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुळकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू कर्णकटू काळ्या कुट्ट कावळ्याची कीव केली.
हं.
कवितेच्या चरणात जेव्हा अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा अ, अ, अनुप्रास अलंकार असा होतो.
हां.
उदाहरण अक्षर द. दाताच्या दवाखान्यातल्या दाढीवाल्या दिनूने दिल्लीच्या दाढीवाल्या दिनूने दिल्लीच्या दोघांना दिल्लीच्या दोघांना दूरदूरची दिव्यांची दुकाने दाखवली.
दाख.
पके पेड़ पर पका पपीता, पका पेड़ या पका पपीता, पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता.
टकल्याच्या टिनूने टवटवीत टरबूज टाचणीच्या टोकदार टोकाने टोचून टाकीत टाकले.
कवितेच्या चरणात जेव्हा अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा त्याला अनु अनुप्रास अलंकार असे म्हणतात. चा डोमकाव डोळ्यावरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डोहात डुंबून डुलत डुलत डोलाने डोलाने डाळीच्या डोक्यात डोकावला.
हां.
अनुप्रास अलंकारातील हे एक उदाहरण आहे. प अक्षरावरून. पके पेड़ पर पका पपीता, पका पेड़ या पका पपीता, पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता.
कवितेच्या चरणात जर एका अक्षराची पुनरावृत्ती होत असेल तर तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. अक्षर क. काकाने काकीने काकाच्या कपाटातले कामाचे कोरे कागद कात्रीने कराकरा कापले.
अलंकाराचे एक उदाहरण अक्षर क. काकाने काकाने काकीच्या काळ्या कोटातील कागद कात्रीने कराकरा कापला.
ठीक.